जो अशील आहे त्याचं नाव आहे भूपेंद्र राजाराम सावळे आणि तो जो आहे ग्रो मोर नावाची कंपनी चालवतो आणि या ग्रो मोर कंपनीमध्ये जे काही ठेवीदार आहेत त्यांच्या छोट्या छोट्या ठेवी लाख दोन लाख किंवा ज्याच्या ऐपतीवरती ठेव जमा करायची आणि त्याच्यावरती जे काही हे पैसे या याच्यामध्ये वापरायचे. कशामध्ये? याच्या काही भारत सरकारच्या ज्या कंपन्या आहेत कोणत्याही याच्या आपल्या ज्या कंपन्या असतात ज्या शेअर मार्केटच्या, या शेअर मार्केटमध्ये पैसे लावायचे आणि त्या शेअर मार्केटमध्ये जो काही नफा होईल तो याच्या ज्या पैशाच्या स्वरूपात किंवा या पैशाच्या तुलनेमध्ये त्याला तो परतावा द्यायचा, अशा प्रकारची केस आहे त्या. आणि याच्यात जर त्याला परतावा वेळेत मिळाला नाही म्हणून या लोकांनी तक्रार केली होती. एलसीबीची खंडणीचा जो प्रकार सुरू झाला तर हा जो आमचा पक्षकार होता ह्या पक्षकाराला जेव्हा तो नाशिककडे चालला होता त्याच्या जी फॉर्च्युनर गाडी होती तो आणि त्याचा मित्र हे दोघं जण Shirdi पासून तर नाशिककडे जायला निघाले होते. तर नाशिककडे जात जाताना त्याला मधीच एका फाट्यावर त्याला अडवलं गेलं. हे जे चार पोलीस त्याच्या पाळकीवर होते, हे जे चार पोलीस होते एलसीबीचे, हे चार पोलिसांनी त्याची पाळख ठेवून त्याचा पाठलाग केला आणि त्याला ज्या सिन्नर फाट्याजवळ त्याला अडवलं आणि त्याला तिथून त्याला सांगितलं की तू आम्हाला पैसे एवढे पैसे कमवतो, आम्हाला पैसे रक्कम दे, काहीतरी खंडणी दे आम्हाला. आणि मग त्यावेळेला त्यांनी तो नकार दिला. मग तिथून त्याला त्यांनी काय केलं, तिथून जे त्याला पुन्हा एका पेट्रोल पंपावर आणलं, तिथं पण त्याला अशाच प्रकारे दमबाजी केली. तिथून त्या पेट्रोल पंपावरून त्याला पुन्हा जे एअरपोर्ट आहे आपलं वाकडीचं, सॉरी वाकडीच नाही याचं काकडीचं, त्या एअरपोर्टवर आणलं, तिथं पण त्याच्याकडे अशाच प्रकारे दमबाजी केली. तिथेही तो देत नाही म्हणल्यावर ते म्हणले चल तुला अटक करतो आम्ही आणि तू बस आमच्या गाडीमध्ये. मग त्याला तिथून उचललं आणि जे अहमदनगरचं जे सुप्रिटेंडंट ऑफिस आहे डीएसपी ऑफिस, तिथल्या कंपाऊंडमध्ये नेलं आणि त्या कंपाऊंडमध्ये त्याला पुन्हा अशाच प्रकारचं टॉर्चर केलं. आणि मग तो नाईलाजाने आधी त्याच्याकडे तो दोन कोटीची मागणी केली होती त्यांनी, तो म्हणे एवढे पैसे नाही माझ्याकडे. मग तो त्यांचा सौदा दोन कोटीहून दीड कोटीवर आला. मग तो दीड कोटी म्हणे माझ्याकडे हे पैसे रोख नाही आहेत, तर तुम्ही मी तुम्हाला माझ्या खात्यातून माझ्या अकाउंटमधून तुम्हाला देऊ शकतो. मग आता काय द्यायचे कसे, म्हणून त्यांनी काय केलं, एक प्रायव्हेट कंपनीवाला जो होता त्याला त्यांनी तयार केलं या पोलिसांनी. राहुरीची एक मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे, त्या कंपनीने त्यांनी तयार केलं, त्याला काही कमिशन द्यायचं ठरलं आणि मग त्या कंपनीच्या अकाउंटमध्ये या भूपेंद्रच्या ग्रोमोर नावाचं जे अकाउंट आहे त्याच्यातून ऑनलाईन पैसे हे दीड कोटीचे त्याच्या नाव हस्तांतर झाले. मग आता हे हस्तांतर झाले पैसे पुन्हा येताना एकाच वेळेला काढता येणार म्हणून त्यांनी काय केलं, दहा दहा लाखाच्या टप्प्यानं असे दहा मिनिटं गॅप द्यायचा, पंधरा मिनिटं गॅप द्यायचा, असे दहा दहा लाखाच्या टप्प्यानं त्यांनी जवळजवळ जवळजवळ चार पाच तास तो पैसे विड्रॉ करायचं काम त्यांनी त्या राहुरीमध्ये केलं. आणि हे पैसे ते चार पोलिसांनी वाटून घेतले. वाटून घेतले म्हणजे नेमके त्यांनी बायकोचे नाव टाकले, मुलाचे नाव टाकले, का आणखी कोणी नातेवाईक टाकले, याचा काही तपास आजपर्यंत कोणालाच नाही. थोडक्यामध्ये ही जी रक्कम आहे कोणाच्या ताब्यात आहे हेच आजपर्यंत आपल्याला माहित नाही. म्हणून ही रक्कम मिळाली पाहिजे तातडीने आणि ही जी रक्कम आहे ही ठेवीदाराची रक्कम आहे, ठेवीदाराला तात्काळ परत झाली पाहिजे. आणि आमच्या पक्षाला तेच म्हणणं आहे, हे जर दीड कोटी मला मिळाले तर मी तात्काळपणे हे Shirdi आणि राहता पोलीस स्टेशन काय दीड दोन कोटीचा व्यवहार आहे, मी तो लगेच तात्काळ परत परत करायला तयार आहे.
आणि अशी मानसिकताची असतानाही हे पैसे त्याच्या हातात नाहीये. हे जो मोठा काही लोकांच्या पब्लिक मनीचा जो काही प्रश्न आहे आणि हा पब्लिक मनी अशा प्रकारे वाया गेलेला आहे, त्यामुळे हे पैसे परत मिळाले पाहिजे. या उद्देशाने जी मी उच्च न्यायालयामध्ये याचिका करणार आहे आणि त्या याचिकेमध्ये हे पैसे जप्त करून हे परत मिळण्यासाठी कोर्ट ऑर्डर घेऊन मी लोकांना परत करणार आहे. एकूण पाचशे त्रेपन्न कोटीचा व्यवहार होता टोटल टोटल आजपर्यंतचा, आणि त्या पाचशे त्रेपन्न पैकी चारशे त्रेपन्न कोटी जे आहेत ते त्यांनी परत वाटलेले आहेत. आता फक्त नव्याण्णव कोटी त्याला देणं बाकी आहे या परिसरामध्ये आपल्या. तर त्या संदर्भाने जी काही वसूल आहे तो त्याला नव्याण्णव कोटी द्यायचा आहे. आता त्या अनुषंगाने राहत्याच्या पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दाखल झाली पवार नावाच्या इस्माने, त्याचे काहीतरी आठ लाख रुपयाचा अपार झाला अशी त्याची तक्रार आहे फक्त. आणि Shirdi पोलिसांचे पोलिसाकडे जी तक्रार दाखल केली आहे घोगरे नावाच्या इस्माने, तर त्याच्यामध्ये फक्त एक कोटी चाळीस लाख साधारणतः एवढा अपार झाला असं त्याची तक्रार आहे. मग दोन्ही मिळून सांगता एक चाळीस आणि हे आठ साधारणतः एक कोटी अठ्ठेचाळीस ते साधारणतः दीड कोटी धरायचे आपण. दीड कोटीचा जो अपार आहे Shirdi आणि राहत्याच्या परिसरामध्ये आहे. आणि जर समजा हे जे काही दीड कोटी पोलिसांनी लाच स्वरूपात घेतलेले आहेत या आमच्या माझा पक्षकार जो आहे भूपेंद्रकडून, हे दीड कोटी जर त्याचे परत मिळाले, पोलिसांनी घेतलेली लाच त्याची जप्त केली ते जर त्याला परत दिले, तर ही रक्कम या Shirdi आणि राहता पोलीस स्टेशनच्या ज्या परिसरातले ज्या काही ठेवी आहेत या तात्काळ परत होतील. आणि आमची मानसिकता आहे हे पैसे परत करायची, परंतु पोलिसांनीच ही लाच स्वरूपात एवढी मोठी रक्कम घेतल्यामुळे ही रक्कम या ठेवीदारांना परत जाऊ शकत नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ही जी रक्कम जी आहे जर पोलिसांनी जप्त करायची आणि आम्ही कोर्टाच्या आदेशाने त्याला परत मिळवू ती रक्कम, आणि ती जी रक्कम आहे ठेवीदारांना तात्काळपणे परत करायची आमची मानसिकता आहे. आयुक्तांकडे जी मागणी केली मी का बाबा हे जे काही आम्ही चार लोकांची तक्रार केली आहे, कोणते हे चार पोलीस, आणि त्या चार पोलिसांनी दीड कोटी माझे जे काही माझ्या खिशातून किंवा माझ्या अकाउंटमधून ते ट्रान्सफर केले परस्पर, ते परत मिळावे. आणि दुसरी गोष्ट, जो गुन्हा केला या पोलिसांनी यांच्यावर तात्काळपणे फिर्याद दाखल करा, लिगल ऍक्शन घ्या त्याच्यावरती, अशी माझी मागणी मी आयुक्ताकडे केली आहे. आजपर्यंत पोलिसांनी काय केलं का त्यांनी फक्त थातुरमातुर कारवाई म्हणजे काय केलं, डिपार्टमेंटल कारवाई. डिपार्टमेंटल कारवाई म्हणजे काय, त्याला बदली करणं, त्याला <clears throat> निलंबन करणं किंवा त्याला या पोलीस स्टेशनमधून दुसऱ्या पोलीस स्टेशन पाठवणं, ही काही ऍडमिनिस्ट्रेशन जो भाग आहे त्यांच्या पोलिसांचा तो त्यांनी वापरलाय फक्त. हे म्हणजे काही कारवाई नाही. आमचं असं म्हणणं आहे की कारवाई म्हणजे त्याचा गुन्हा दाखल करा, अटक करा, पोलिसापुढे आणा त्याला, आपलं कोर्टापुढे आणा, त्याचा एफ आय आर मागा, आपलं सॉरी त्याची पीसीआर मागा, त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी मागा, नंतर त्या जागेचा पंचनामा करा, नंतर जे काही जिथे जिथे घटना घडल्या त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज मागा, ही रक्कम महत्वाचं म्हणजे जप्त करा. अजून रक्कम कोणाकडे नाही त्याचाच तपास नाही. महत्वाचं म्हणजे तर आजपर्यंत पोलीस आजच्या ज्या काही घटना आहेत, जी काही प्रेस नोट आपली निघाली होती डीआयजी साहेब आपल्या डिस्ट्रिक्ट सुपरिटेंडंटकडून, त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय फक्त का ही जी रक्कम आहे याच्या अकाउंटमधून भूपेंद्र जो माझा पक्षकार याच्या खात्यातून जी राहुरीचं एक कोणतरी मायक्रोटेक्स कंपनी आहे खाजगी, त्याच्या कंपनीत ती वर्ग झाली दीड कोटी रुपये. आणि दीड कोटी रुपये जी ही टप्प्याटप्प्यानं त्याच दिवशी दहा दहा वीस वीस मिनिटाच्या अंतरानं पाच लाख दहा लाख अशी टप्प्याटप्प्यानं त्यांनी त्याच दिवशी एकाच दिवशी या पोलिसांनी विड्रॉ केलेत.
काढले ते पैसे. आता ते नेमके पैसे पोलिसांनी त्याच्या स्वतःच्या नावावर टाकले, बायकोच्या नावावर टाकले किंवा आणखीन कोणी नातेवाईकाच्या नावावर टाकले याचाच तपास नाही. त्यामुळे ही जी रक्कम आहे, एवढी मोठ्या पैशाचा रक्कमेचा अपार अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. केवळ पोलिसाला वाचवायच्या उद्देशाने हे जे मोठे अधिकारी आहेत त्याला प्रयत्न करतायत. त्यामुळे नाईलाजाने मी ही जी तक्रार माझ्या पक्षकाराच्या वतीनं मी डीआयजी जे आहेत पोलीस आयुक्त नाशिक यांच्याकडे केली होती आणि आयुक्ताकडे तक्रार देऊनही आज आज जवळजवळ किती दहा दिवस झाले, परंतु आजपर्यंत माझ्या फिर्यादीचा किंवा जी ईमेल पाठवलेली मी त्याची दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे नाईलाजाने मी जी खंडपीठ आहे औरंगाबादचं, या लोकांवरती गुन्हा दाखल करा, ही रक्कम जप्त करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तातडीने, अशा स्वरूपाची मागणी मी हायकोर्टाकडे करणार आहे.